तरुणांना व्यसनापासून दूर लोटण्यासाठी प्रवृत्त करणाऱ्या, स्वतः राज्यकारभार सांभाळणाऱ्या एकमेव स्त्री. अरे एवढंच नाही, राजमाता राष्ट्रमाता माझ्या जशा अहिल्याबाई होळकर होत्या तशाच जिजाऊ आईसाहेब होत्या, ज्यांनी प्रत्येक मुलासाठी इतकंच नाही स्वतःच्या लेकराला एक सुंदर शिकवण दिली. प्रत्येकाकडे पाहताना तुमचा दृष्टिकोन बदला, कारण जशी दृष्टी तशीच सृष्टी दिसत असणारे, म्हणून तुमचा पाहण्याचा दृष्टिकोन बदला. तुम्ही संकटाकडे कोणत्या भावनेनं बघता हे सुद्धा फार गरजेचं आहे. रस्त्यानं चाललेल्या स्त्रीकडं, मुलीकडं कोणत्या भावनेनं बघता हे सुद्धा गरजेचं आहे. जर तिच्यामध्ये तुम्हाला जनाबाई, मीराबाई, मुक्ताबाई जर दिसल्या तर खरंच तुमच्यावरती उत्तम संस्कारांची जोपासना झाली, अन्यथा आपले संस्कार फेल गेले असं म्हणावं लागेल. आणि विनंती, एवढं गोड आयुष्य मिळालं तर ते व्यसनाच्या आहारी न दवडता भगवान परमात्म्याच्या चरणावरती समर्पित करण्याचा प्रयत्न करा. कारण स्वराज्य निर्माण करणारा कुणी ऐरा गैरा नव्हता. अरे ज्याने स्वतःच्या मनगटामध्ये रक्त आहे, काळजामध्ये, छातीमध्ये रक्त आहे, इतकंच नाही स्वराज्यासाठी, या स्वराज्यासाठी स्वतःचं रक्त सांडण्यासाठी तयार असणाऱ्या त्या मावळ्यांचा एकमेव करता राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, की ज्याला आम्ही जाणता राजा म्हणतो. अरे हा राजा काही साधा ऐरा गैरा नव्हता. अरे रस्त्यानं चालणारी प्रत्येक स्त्री सुरक्षित होती का? कारण ठामपणे माझ्या राज्यामध्ये निवांतपणे प्रत्येक स्त्री विहरत होती, चालत होती. का? कारण खात्री होती की मी ज्या स्वराज्यात आहे ते स्वराज्य माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे. आणि म्हणून जगताना किड्या मुंग्यांप्रमाणे कुणीही लाखो रोज मरताय, अरे रोज मरताय, पण मरणाऱ्यांचं काही उपयोग नाही, लक्षात ठेवा. अरे व्यसनाच्या आहारी जाऊन मरण्यामध्ये काय मजा आहे? जर तुम्ही देशाच्या सेवेसाठी जर मरण मिळालं, जर तुम्हाला शहीद होऊन त्या तिरंगामध्ये स्वतः लपेटून जर जाता आलं ना, तर तुमच्यासारखा भाग्यवान कुणीही नसणार. पण आम्हाला तसं नाही. आता दुर्दैव या गावाचं की दोन लेकरं फार गुणी होती, पण काय करायचं, काळाचा घात.